Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील चोपन्न मीटर रस्त्याचे काम गतीने, RUB ॲप्रोच रोडचे काम सुरू होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील महत्त्वाच्या अशा चोपन्न मीटर बाह्यवळण रस्त्याचे काम गतीने सुरू आहे. अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या पलीकडे बहुतांश ठिकाणी रस्त्यावर डांबरीकरण पूर्ण झाले. या ठिकाणी असलेल्या बारा झोपड्या रस्त्यावर बाधित असून कोर्टाने महापालिकेच्या विरोधात निर्णय दिल्यामुळे या ठिकाणचे काम वगळून उर्वरित काम पूर्ण केले जाणार आहे. अवंतीनगर येथे केलेल्या रेल्वे अंडरब्रिजच्या दोन्ही बाजूला ॲप्रोच रोड करण्यासाठीचा मक्ता शांभवी कन्स्ट्रक्शन यांना मंजूर झाला असून हे काम देखील येत्या दोन दिवसात सुरू होणार असल्याची माहिती महापालिकेचे रस्ते आणि विभाग प्रमुख दिवाणजी यांनी दिली. छत्रपती संभाजी महाराज चौकापासून रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाणारा हा चोपन्न मीटर बाह्यवळण रस्ता पावसाळ्यापूर्वी सुरू करण्याचे महापालिकेचे नियोजन आहे. आता चोपन्न मीटर रस्ता दुतर्फा कुठपर्यंत आहे याचं डिमार्केशन महापालिकेच्या नगररचना विभागाने करणे गरजेचे आहे. त्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. उजनी धरणात आज सकाळच्या आकडेवारीनुसार राहिले साडेनऊ टक्के पाणी. मृतसाठ्यामध्ये आहे तब्बल त्रेसष्ट टीएमसी पाणी. येत्या चार दिवसात धरण मृतसाठ्यामध्ये जाणार. मित्रा या शासनाच्या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण सिंह परदेशी यांच्यावर आता मुख्यमंत्री कार्यालयातील मुख्य आर्थिक सल्लागार पदाची जबाबदारी. नंदुरबार येथील I P S अधिकारी दर्शन दुगड यांच्यावर बलात्कार प्रकरणी दाखल झाला गुन्हा. एका डॉक्टर महिलेला लग्नाचे आमिष दाखवून केला बलात्कार. जलजीवन योजनेला भ्रष्टाचाराने पोखरले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. Solapur जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीचा ड्रायव्हर असल्याची बतावणी करून सराफास दोन हजार तेवीस साली गंडवलेल्या शेख बाबू मियाँ यास अडीच वर्षांची सक्तमजुरीची शिक्षा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
हज यात्रेसाठी आता बारा वर्षाखालील मुलांना नो एंट्री, सौदी सरकारने पाठवले पत्र. वेगवान वाऱ्यामुळे चीनमधील वाहतूक बंद, तर दिल्ली विमानतळावर सुमारे तीनशे विमाने जागेवरच. ट्रम्प टॅरिफने स्मार्टफोन, संगणक याला दिला दिलासा. ॲपल, सॅमसंग या कंपन्यांची बहुतांश उत्पादने चीनमध्ये होत असल्याने एकशे पंचवीस टक्के टॅरिफ लावणे अमेरिकेला महागात पडणार म्हणून देण्यात आली सवलत. अमृत भारत या योजनेतून Solapur रेल्वे स्टेशनला सुशोभीकरणासाठी छप्पन्न कोटी, तर जेऊर आणि कुर्डुवाडीसाठी प्रत्येकी वीस कोटी, तर पंढरपूरसाठी छप्पन्न आणि दुधनीसाठी बावीस कोटींचा निधी मंजूर. उजनी ते Solapur समांतर जलवाहिनीचे संपूर्ण काम येत्या दोन दिवसात संपणार. मे महिन्यात जलवाहिनीची घेतली जाणार चाचणी, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. उजनी लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाला पाणीपट्टीच्या माध्यमातून शेतकरी तसेच महापालिका आणि नगरपालिका यांच्याकडून मिळाले पंच्याण्णव कोटी रुपये. Solapur शहरातील बत्तीस ठिकाणी दूषित पाणी पुरवठा. या ठिकाणी दोन कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून नवीन जलवाहिन्या टाकल्या जाणार. महापालिकेने प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. Maharashtra पुन्हा तापणार, आणखी चार दिवसांनी उष्णतेची लाट पुन्हा येणार. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले, मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणा याला फाशी द्या.
त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
आता शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी पंधरा एप्रिलपासून Maharashtra तील प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर I D बंधनकारक. रत्नागिरीमधील दापोलीमध्ये सुरू झाले मुख्याध्यापक संघ महामंडळाचे वार्षिक अधिवेशन. बीड जिल्ह्यात खळबळ, आमदार संदीप क्षीरसागरांची नगर परिषदेतील लेखापालास धमकी, शिवीगाळ, पोलिसात तक्रार. यवतमाळच्या महागाव शहराच्या पोस्ट ऑफिसमध्ये सतरा लाखांचा अपहार, डाक सहाय्यक विरोधात गुन्हा दाखल. सिंहगडावर धक्कादायक प्रकार, न्यूझीलंडमधील युट्यूबरशी तरुणाचं गैरवर्तन.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
सरकारने मोफत योजना बंद कराव्यात, सुरेश धस यांची मागणी. आमदार डॉक्टर अतुल भोसले यांची कृतज्ञता, विधिमंडळाचे पहिले मानधन निराधार मुलांसाठी. तामिळनाडू सरकारचा ऐतिहासिक विजय, राज्यपालांच्या सहमतीशिवाय दहा कायदे मंजूर. पुणे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरण, प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांची चौकशी करणार. अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेडच्या वादळात हैदराबाद विजयाचा सूर्याचा उदय, दोनशे पंचेचाळीस धावांचा डोंगर उभारूनही पंजाब पराभूत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.